आपण सगळीजण बसायचं
सगळेजण या, सगळेजण यायचंय.
प्रत्येक घराघरात निरोप द्या.
आम्हाला आम्हाला समाजात आम्हाला इचलकरंजीचं वातावरण बिघडवायचं नाही आहे. आम्हाला इचलकरंजीमध्ये अशांतता त्या ठिकाणी करायची नाही आहे. पण पोलिसच त्या ठिकाणी आरोपांना आरोपींना जर पाठ पा, त्या पाठ पा, त्याचा पा, हे पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही आणि त्या प्र- पोलीस खा अधिकाऱ्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिलेत. मी काल एस पी साहेबांशी बोललोय, वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय. त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू. तुम्ही दोन दिवस थांबा. कायदा आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शहापूरची लोक, इचलकरंजीची जनता हे जबाबदार राहणार नाहीत. हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत, इचलकरंजीमध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहेत. समाजामध्ये कायद्याचं तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत, एवढंच आम्ही सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम.